हॅलो हाय फ्रेंड्स, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन आलेले आहे Myntraवरून मागवलेल्या एका कॉटन कुर्ता सेटचा रिव्ह्यू. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी Myntraवरून हा कॉटन कुर्ता सेट मागवला होता. 3 पीस सेट आहे, कुर्ती आहे, पॅन्ट आहे आणि ओढणी आहे. सो लिबास ब्रँडचा हा कुर्ता सेट आहे. लिबास ब्रँडचे कुर्ता सेट ना खरंच खूप छान असतात. यापूर्वी देखील मी एका कुर्ता सेटचा रिव्ह्यू टाकलेला आहे, चॅनलवरती जा आणि चेक करा, तुम्हाला नक्की आवडेल, माझी गॅरंटी आहे. सो हा जो कुर्ता सेट आहे प्युअर कॉटनचा आहे आणि हा मी मागवला होता 1100ला. मला चांगल्या रेंजमध्ये हा कुर्ता मिळाला. आता या कुर्त्याची किंमत जवळजवळ 1500-1600 आहे. तुम्ही आता देखील Myntraवरती जाऊन हा कुर्ता चेकआउट करू शकता. मी लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हा ब्ल्यू कुर्ता सेट आहे, याच्यावरची नक्षी डिझाईन खूप सुंदर आहे, खूप एलिगंट आहे आणि जेव्हा तुम्ही घालताना हा कुर्ता सेट खूप छान दिसतो, एक रॉयल लुक येतो याच्यामुळे. तर हा आहे त्याचा कुर्ता. कुर्ता एकदम सुंदर आहे, एवढा कम्फर्टेबल आहे ना, जेव्हा तुम्ही घालाल त्याला तुम्हाला असं वाटणारच काही घातलेलं आहे म्हणून, एवढा कम्फर्टेबल आहे कुर्ता. ही त्याची ओढणी आहे, ओढणी फुल लेंथ आहे आणि खूप सुंदर आहे. मी तुम्हाला घालून दाखवते कसा दिसतोय हा कुर्ता सेट. सो हे बघा, हा अशा प्रकारे कुर्ता सेट दिसत आहे. याची पॅन्ट पण व्यवस्थित आहे आणि याची जी साईज आहे ती ट्रू साईज आहे, म्हणजे जर तुम्ही स्मॉल घालत असाल तर तुम्ही स्मॉलच मागवा. मी इथे मीडियम मागवला होता, त्यामुळे मला थोडासा इथे लूज वाटत होता. याची बॉटम देखील स्ट्रेट आहे आणि छान आहे बॉटम. या बॉटमचा व्हिडिओ यामध्ये नाही आहे, तो व्हिडिओ डिलीट झाला माझ्याकडून. तुम्हाला पाहिजे असेल तर मी पुन्हा एकदा याचा एक व्हिडिओ नक्की बनवेल. पण हा एकदम सुंदर कुर्ता आहे, घातल्यावर एकदम रॉयल लुक देतो आणि लिबास ब्रँडचा आहे मेन म्हणजे. सो या कुर्ता सेटला बिग थम्सअप आहे माझ्याकडून, याला रेटिंग देखील खूप चांगले मिळालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.